हा जो सामना आहे हा तर आशिया कपाचा आहे. जर कदाचित आपण वर्ल्ड कपची एका ट्रॉफी जरी सोडून दिली असती, परंतु यांचा जर मान सन्मान राखला गेला असता, यांच्या विचारांचा मान ठेवला गेला असता, तर तो नक्की या ट्रॉफीपेक्षा उंच विचार राहिला असता, हे मी सगळ्यांतर्फे सांगू इच्छितो. आणि येणाऱ्या जो आजचा दिवस आहे, जी मॅच लाईव्ह होणार आहे, ती मॅच कोणी बघू नये हे असं मी सगळ्यांतर्फे तुम्हाला नम्र निवेदन करत आहे.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
पहलगाम ठिकाणी झालेला जो भयाड हल्ला होता त्या ठिकाणी अनेक महिलांचा कुंकू, अनेक महिलांच्या बहीण भाऊ, अनेक महिलांचे आज जे घरं उद्ध्वस्त झालेली होते त्या ठिकाणी निषेध करण्यात आलेला. त्या ठिकाणी मोदी सरकारने निर्णय घेतलेला होता की बुवा आम्ही रक्त आणि पाणी एकत्र वाहू देणार नाही. त्या निर्णयाला ठाम जन त्यांचे कुंकू आणि जनतेचा जो प्रतिसाद होता या ठिकाणी सर्व आपण पाहत होतो. त्याच ठिकाणी आज जो आपला जो देशाच्या अस्मिता बाजूला ठेवून महिलांच्या कुंकवाचे रक्षण न करता जो आपला मोदी सरकार आहे आज जो क्रिकेटचा सामना घेत आहे याला प्रतिसाद कोणत्या अर्थाने देत आहे, या ठिकाणी तो सगळ्या जनतेचा महिलाच्या कुंकवांचा तो अपमान करत आहे, हे मला आज या निषेधमधून आपल्याला सांगावंसं वाटत आहे. खरं सांगायचं झालं तर जो क्रिकेटचा सामना आज होणार आहे किंवा तो क्रिकेटच्या सामन्यामधून जो आपला आर्थिक जो पैसा मिळणार आहे या पैशाकडे लक्ष न देता ज्या आपल्या देशासाठी लढत आहेत, ज्या महिलांच्या कुंकू आज त्या ठिकाणी अर्पण झालेला आहे किंवा जे जवान आपल्यासाठी काश्मीर या ठिकाणी युद्ध पातळीवर रक्त वाहून मेलेले आहेत किंवा त्या ठिकाणी त्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, या ठिकाणी तो लक्ष न घालता त्या याच ठिकाणी मोदी सरकार आज पैशासाठी आर्थिकसाठी आज जो सामना घेत आहे यासाठी आम्ही सर्व जन सर्व महिला ज्या आहेत त्या निषेधसाठी या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत.
आज आपण सगळे इथं का जमलो आपणा सर्वांना ठाऊकच आहे. देशभक्ती ही ज्या माणसात असते त्याला देशाबद्दल आणि देशासाठी ज्यांनी त्याग केलेला आहे त्यांच्याबद्दल आपुलकी असते आणि माना मनात त्याच्याबद्दल सन्मान असतो. मी जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहे त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही दोन हजार चौदा पासनं जी निवडणूकची सुरुवात केली त्याचा मूळ अजेंडा तुमचा देशभक्ती होता. तो मूळ अजेंडा कदाचित तुम्ही अनेक वर्षापासून विसरलाच होतात, अनेक कृत्यातनं तुम्ही ते दाखवलेलंच आहे. परंतु या मॅच प्रसंगी तुमचा खरा चेहरा हा जनतेसमोर येत आहे.
यापूर्वी जे श्रीनगरमध्ये जो हल्ला झाला, भ्याड हल्ला, त्यात आपल्या अनेक जवानांची तसेच सामान्य नागरिकांची, बालगोपालांची हत्या करण्यात आली. तसेच या न्यूजच्या माध्यमातून सर्वच बातम्या जरी येत नसल्या तरी रोज तिथे तारेवरची कसरत करणारा आपला जवान तिथे नेहमीच असतो. तसेच मागचा प्रकार जो घडला त्यामुळे सर्वसामान्य व्यक्ती आज जम्मू काश्मीरला जाण्यासाठी कुठेतरी घाबरत आहे. इतका मोठा प्रकार घडल्यावर सुद्धा तुम्ही नावाला सिंदूर ऑपरेशन राबवलं. ते करत असताना तुम्ही त्याचा फार मोठा उहापोह केलेलाच आहे. ते करत असताना तुम्ही महिलांना पुढे केले, त्यांच्या नेतृत्वात आम्ही हे ऑपरेशन केलं असं तुम्ही आम्हाला भासवलं. मग तेव्हा जर महिलांना तुम्ही पुढे केलेलं आहे तर आज तुम्ही त्याच महिलांचं सिंदूर काढण्याचं काम करण्यासाठी ही मॅच घेतलेली आहे का? या मॅचच्या माध्यमातून तुम्हाला हे दाखवायचं आहे का पाकिस्तानमध्ये आतंकवादी नाहीयेत, पाकिस्तान आतंकवाद्यांना सपोर्ट करत नाही, किंवा पाकिस्तान जे काही कृत्य भारतात घडतात चुकीचे त्यात त्यांचा हात नाहीये? या तुमच्या कृत्यामुळे आमच्या सामान्य जनतेला याच भावना तुमच्याबद्दल येत आहेत. आज जो जवान तिथं आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी तिथं दिवस रात्र एक करत आहे, त्याच्या प्राणाची तुमच्याकडे काहीच मूल्यमापन नाहीये का? तुम्हाला एक बॉलचे चार लाख रुपये मिळतात. अरे पैसा सगळं काही नसतो. जर ते सैन्य त्या सुरक्षा देण्यासाठी नाकारलं आणि त्यांनी जर घरी येऊन बसलं तर या पैशाचं काय लोणचं घालणार आहात का तुम्ही? त्यांच्या जीवाची पर्वा करणार आहात का नाही तुम्ही? ज्या महिलांनी आपल्या पतीला घरची जबाबदारी स्वतः पेलत असताना त्यांना तिथं पाठवलेलं आहे, तर तुमची जबाबदारी नाही का तिच्या सिंदूरसाठी तुम्ही त्या जवानाची जबाबदारी तुमच्यावर घेतली पाहिजे का? तुम्ही फक्त तुमच्या आर्थिक व्यवहारासाठीच सगळं काही करणार आहात? या महिलांनी देशात म्हणा या जगात म्हणा कुठलीही क्रांती म्हणा कुठलंही चांगलं काम घडण्याचा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तो फक्त स्त्रियांचा असतो. आणि आज तुम्ही जे क्रिकेट मॅच खेळून जे कृत्य केलेलं आहे त्या देशाचा तर झालेलाच आहे, परंतु सगळ्यात मोठा या आया मातांचा अपमान झालेला आहे. या अपमानाबद्दल भविष्यात देश आणि या महिला तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यामुळे हा जो सामना तुम्ही घडवलेला आहे याचा तर आम्ही निषेध करतोच, परंतु या सर्व कृत्यांमध्ये तुमचा जो चेहरा समोर आलेला आहे या चेहऱ्याचा आणि तुमच्या डुप्लिकेट हिंदुत्वाचा आणि देशभक्ताचा आम्ही निषेध करतो. तसेच या निषेध प्रसंगी आमचे उपनेते अद्वय आबा हिरे असतील, आमचे जिल्हा प्रमुख पवनदादा ठाकरे असतील किंवा आमचे सर्व जे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, तसेच महिला भगिनी असतील, तसेच भारतातील या निर्णयामुळे ज्या प्रत्येकाचं मन दुखवलं गेलेलं आहे त्यांच्या सर्वांतर्फे मी तुम्हाला निषेध जाहीर करतो. तसेच तुमच्या रक्तात तुम्ही जरी म्हटले सिंदूर आहे, तुमच्या रक्तात सिंदूर नसून तुमच्या रक्तात फक्त व्यापार आहे आणि देशभक्तीचा देखावा करण्याचे डुप्लिकेट डीएनए आहेत, ते तुम्ही नेहमी दाखवून दिलेले आहे. त्यामुळे महिलांतर्फे तुम्हाला एक लाज वाटावी म्हणून आज सिंदूर पाठवण्याचा कार्यक्रम आमच्यातर्फे आम्ही करत आहोत. जय महाराष्ट्र.